नमस्कार, आज चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वार आहे शनिवार. लोकसत्ता आणि the Hindu वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहा, पहिली बातमी आहे, अपंग आणि वृद्धांना आता घरातून मतदानाची संधी. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत देशभर सुविधा. म्हणजेच काय, अपंग त्यानंतर वृद्ध म्हणजे ज्यांचं वय ऐंशी वर्षापेक्षा जास्त आहे त्यांना काय काय त्यांना आता घरातूनच मतदानाची संधी मिळणार आहे. ओके, म्हणजे पूर्वी अगदीच तिथे म्हणजे जे मतदानाचं केंद्र असेल तिथं जाऊन जे मतदान करायचं पूर्वी, ते आता तसं नाही आहे, तर डायरेक्टली घरातून मतदानाची त्यांना संधी देण्यात आली आहे. व एक चांगली काय आहे, एक स्टेप आहे, चांगलं पाऊल आहे तुम्ही असं म्हणू शकता. असं का म्हणतोय मी पहा, तर आपला शंभर टक्के मतदान पूर्ण करता करण्यासाठी एक प्रयत्न आहे असं तुम्ही म्हणू शकता. म्हणजे पहा, आता परीक्षेला आता अगदीच बांगलादेशचं जर उदाहरण घेतलं तर तिथं किती चाळीस टक्केच मतदान झालेलं आहे, बरोबर. मग पहा, त्यातील त्या चाळीस टक्क्यांपैकी म्हणजे आता अगदीच किती जर एक किमान एक ते दोन टक्के जे व्यक्ती आहेत त्यांनी वृद्ध लोकांनी पण तिथं मतदान केलं असेल. बाकी दहा जे टक्के असतील म्हणजे पूर्ण बांगलादेशच्या पूर्ण लोकसंख्येचं जर पाहिलं तर दहा टक्के त्यांची जर वृद्ध लोकसंख्या असेल तर त्यांनी मतदान केलं नसेल का, तर त्यांना उठून चालता वगैरे येत नाही, मग ती समस्या असू शकते ना. त्यामुळे पहा, बांगलादेशमध्ये चाळीस टक्के मतदान झालं. मग तसंच आपल्या देशात पण कमी मतदान होऊ नये व शंभर टक्के मतदान आपल्याला अचीव करण्यासाठी आपल्याला काय, तर आपण ऐंशी वर्षाची जी व्यक्ती आहे त्यानंतर अपंग वगैरे आहेत त्यांना आपण काय करू शकतो, तर त्यांच्या मदतीने पण आपण पूर्ण जी ही आहे मतदानाची प्रक्रिया पार पाडू शकतो, म्हणजे त्यांना पण समाविष्ट करून घेऊ शकतो. यासाठी हे चांगली स्टेप आहे असं तुम्ही सांगू शकता. व पहा, जरी म्हणजे यू पी एस सीला पण अशा पद्धतीने जर सोल्युशन मागण्यात आली की आता यावर्षी सर्वांना माहिती आहे की लोकसभा आणि विधानसभा दोन्ही निवडणुका आहेत आपल्या राज्यामध्ये, बरोबर. मग पहा, अगदीच जर एम पी एस सीने एम पी एस सीचं इंटरव्ह्यू असेल तुमचं, मग एम पी एस सीने तुम्हाला ज्या समोर जर तसा प्रश्न मांडला की सध्याला जी ही आहे मतदानाची टक्केवारी आहे ती खूप कमी होत आहे, मग त्याला तुम तुम्ही कशा पद्धतीने वाढवण्यावर वगैरे थोडंसं भर कर देता, तर तुम्ही म्हणू शकता की अगदी अपंग वृद्ध वगैरे त्यांना पण आपण मतदानाची घरातून संधी जर दिली तर ती अगदी चांगली होऊ शकते, म्हणजे जी स्थिती आहे ती अगदी बऱ्यापैकी होऊ शकते असं म्हणू शकतो. त्यामुळे हे जे सोल्युशन होतं ना ते याला अगदी चांगल्या पद्धतीचं आहे असं तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर पुढे चला, जे शरद पवार गट आहे त्यांना पहा तुतारी चिन्ह मिळालेलं आहे. आता मी काल ती बातमी कव्हर वगैरे केली नव्हती किंवा टेलिग्रामवरती पण मी तुम्हाला शेअर केली नव्हती, तर परत एकदा लक्षात घ्या, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांचं जे गट आहे यांना तुतारी हे चिन्ह मिळालेलं आहे, मग त्यांचं आज अनावरण. आता पहा, काल ही न्यूज मी घेतली नव्हती तर आज लगेच कव्हर झाली ना, म्हणजे मी याच्यापूर्वी पण म्हटलेलं आहे नदीप्रमाणे असतं करंट अफेअर्स. आज जर आपण इथं सोडलं ना तर हे पंधरा दिवसांना का होणार आपल्याला रिपीट होतंच, काळजी करू नका, ते आज ना उद्या रिपीट होतं. त्यामुळे एखादी बातमी जर सुटली माझ्याकडून तर तुम्ही असं म्हणू नका की मास्तर घेणार आले हे, तर तसं काही नाही, मी घेईल, मी फक्त आज नाही तर उद्या परवा वगैरे कधी ना कधी ती बातमी येणार आहे, आपल्या नजरेखालून नक्की जाईल. ओके, त्याबद्दल तुम्ही टेन्शन फ्री राहा. त्यानंतर पुढे न्यूज पहा, एफ आर पी वाढीमुळे साखर कार साखर उद्योगावर आर्थिक संकट. व पहा, समस्या हीच आहे. आता अगदी काल नितीन गडकरी बोलत असताना त्यांनी काय म्हटले की शेतकऱ्यांनी ऊर्जेदाते व्हावे, बरोबर आहे, मान्य आहे, ठीक आहे, सॉरी म्हणजे ते मान्य केलं आपण, पण मराठवाड्यामध्ये ते बोलत होते त्यावेळेस त्यांनी म्हटलं मराठवाड्यामध्ये आता काय दुष्काळ आहे. ओके, तुम्ही जर अगदी आपला छ छत्रपती संभाजीनगर maharashtra times जर वाचला तिथं डेली टँकरबद्दल समस्या वगैरे निर्माण केली जाते किंवा तशा पद्धतीने दुष्काळ आहे हे दाखवलं जातं महाराष्ट्र टाइम्समध्ये ह्या वृत्तपत्रामध्ये पहा. ओके, तर पहा मग ही समस्या इकडे दाखवली जाते मराठवाड्यामध्ये टँकर वगैरे तिथं म्हणजे अगदीच टँकरची जास्त सॉरी काय म्हणतो पाणी टंचाई वगैरे जास्त आहे, मग टँकरने पाणी पुरवठा केला जातो व नितीन गडकरी तिथे जाऊन म्हणतात की तुम्ही इथेनॉल वगैरे निर्मितीवर भर द्या, म्हणजेच काय तर तुम्हाला जास्त पद्धतीने ऊस तिथं लावायचा आहे. मग पहा ऊस हे कसं पाणी जास्त लागतं ऊसाला हे सर्वांना माहिती आहे. मग हे जर अशा पद्धतीने जर चाललं म्हणजे आपलं जे नियोजन आहे ते जर चुकीचं होत असेल ना तर हे याचा फटका खूप परिणाम वगैरे होऊ शकतो. मग आता इथं पण तसं झालेलं आहे. एफ आर पीमुळे वाढीव सॉरी एफ आर पी वाढीमुळे साखर उद्योगावर आर्थिक संकट. आता पहा ऊस लागवडीला इथं चालना जास्तीत जास्त भेटत आहे व त्यासोबतच पहा इथं पण देण्यात आलेलं आहे साखर निर्यातीवर बंदी, विक्रीचा बंधने, त्यानंतर इथेनॉल निर्मितीवर मर्यादा या निर्णयामुळे आर्थिकदृष्ट्या गर्तेत सापडलेल्या साखर उद्योगावर आता वाढीव एफ आर पीचा कुऱ्हाड कोसळणार आहे. कारण पहा शेतकऱ्यांना त्याचे एफ आर पीचे पैसे तर द्यावे लागतील, मग ते जर एफ आर पी जर दिली नाही आणि एकीकडे दुसरं काय होत आहे इथेनॉल वगैरे निर्मिती कमी होत आहे सध्याला. ओके, ते चालना देण्यासाठी नितीन गडकरींनी म्हटलेले आहेत की आपण म्हणजे चालना द्या म्हणजे शेतकऱ्यांनी ऊर्जेदाती व्हा, पण समस्या अशी आहे की निर्यात बंदी करत आहे सॉरी काय म्हणतो इथेनॉलवर थोडीशी मर्यादा आणत आहे सरकार, त्यानंतर पाणी टंचाई वाढत आहे. ह्या सर्व जर गोष्टी पाहिलात ना तुम्ही तर प्रॉब्लेम काय येते, साखर उद्योगावर आर्थिक संकट येण्याचे जास्त चान्सेस आपल्याला दिसत आहेत. म्हणजे यावर्षी तरी हे दिसणार नाही पण पुढल्या वर्षी नक्कीच याचा इफेक्ट दिसेल आपल्याला. ओके, I hope तुम्हाला समजत असतील गोष्टी. मग दोन हजार पंचवीसचे जे ॲस्पिरंट आहेत त्यांनी हे थोडंसं एफ आर पी त्यानंतर एम एस पी हे दोन ह्या ज्या गोष्टी आहेत यांना तुम्ही थोडंसं बॅकवर्ड लिंकेजेसमधून करून ठेवायचं आहे. ओके, एफ आर पी आणि एम एस पी डन. त्यानंतर पुढे चला, लोकसेवा आयोगातच बाह्य यंत्रणेद्वारे भरती, म्हणजे हे तर खूपच दुष्काळी परिस्थिती असल्यासारखं इथं दिसत आहे. म्हणजे जे आयोग आपण ज्याला अगदीच ट्रान्सफरेबल वगैरे म्हणतो त्यामध्ये जर पहा बाह्य यंत्रणेद्वारे जर भरती करण्यात आली तर समस्या कशी होते पहा. अगदीच जसं talathi भरतीमध्ये झालेलं आहे, टी सी एसचे जे अधिकारी वगैरे आहेत, आता अगदीच लोकसत्तामध्ये आलेल्या बातम्याचाच पुरावा घेऊन मी बोलत आहे. ओके, माझे काही आरोप वगैरे तशा पद्धतीने आहेत पण लोकसत्ताने जे आरोप लावले त्या पद्धतीचाच आपण हे करत आहोत. तर टी सी एसचे जे कंपनीचे कर्मचारी आहेत त्यांच्याच नातेवाईकांना वगैरे तिथं talathi भरती परीक्षेमध्ये गोंधळ निर्माण केलेला वगैरे आपण पाहिलेला आहे. मग अगदी तसंच जर एम पी एस सीमध्ये पण बाह्य यंत्रणा जर आली किंवा प्रायव्हेटायझेशन एम पी एस सीचं झालं तर काय होतं पहा, अगदीच तेथील जे व्यक्ती आहेत किंवा तेथील जे कर्मचारी आहेत त्यांच्या नातेवाईकांना तिथं बळ मिळणार नाही का मग, असा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. आता एम पी एस सी ही संवैधानिक बॉडी आहे, संवैधानिक बॉडीवरती जर बाह्य यंत्रणेचं जर नियंत्रण वगैरे आलं तर अगदी तुम्हाला माहिती आहे मला काय बोलायचं आहे, त्यामुळे शक्य झालं म्हणजे सॉरी तर पहा अगदी एम पी एस सीच्या विरोधात आपण काही बोलू शकत नाही व हा तर पब्लिक प्लॅटफॉर्म आहे, पण मला वाटत आहे की तुम्हाला जे काही मला बोलायचं आहे ते तुम्हाला अगदी समजलेलं असेल. म्हणजे रीड बिटवीन the lines करा म्हणजे ते तुम्हाला समजून येईल. त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा, नगरसेवक ते मुख्यमंत्री सॉरी नगरसेवक मुख्यमंत्री ते लोकसभा अध्यक्ष बाळासाहेबांचा विश्वास लाभलेला शिवसैनिक काल अगदी मनोहर जोशी यांचं निधन झालेलं आहे. एकोणीसशे सदतीस ते दोन हजार चोवीस यांचा कालावधी राहिलेला आहे. मग पहा आता मनोहर जोशी यांच्याबद्दल जर तुम्ही फॅक्ट वगैरे पाहून घ्या म्हणजे टेलिग्राम चॅनलवरती ते तशा पद्धतीने येत असतात, त्यामुळे मी याला थोडंसं पहिल्यांदाच नोटीस वगैरे दिली की तुम्हाला थोडंसं होमवर्क करावं लागेल स्वतःहून, कारण पहा आता यू पी एस सीला तर मनोहर जोशी यांच्याबद्दल पर्सनली न्यूजबद्दल येणार नाही, पण जे कंबाईनचे विद्यार्थी आहेत ना त्यांच्यासाठी हे थोडंसं होमवर्क करावं लागेल पहा, कारण मला द हिंदू घ्यायचं आहे व द हिंदूला खूप वेळ लागतो. ओके, मला रेकॉर्ड करावा लागतो व रेकॉर्ड करत असताना पहा रेकॉर्डचं जेव्हा प्रोसेसिंग वगैरे होते ना त्यावेळेस मी काही गोष्टी वगैरे तिथं स्किप करत असतो किंवा म्हणजे त्याला एडिटमध्ये एडिट करत असतो, मग यामुळे ना माझं खूप वेळ जातो, त्यामुळे मी हे फॅक्ट वगैरे घेत नाही, सॉरी फॉर that. पण नक्कीच जे कंबाईनचे विद्यार्थी आहेत ना त्यांनी थोडंसं वाचून घ्यायचं आहे. मनोहर जोशी यांच्याबद्दल आज वृत्तपत्रामध्ये आलेलं आहे, त्यानंतर मी टेलिग्रामला पण त्यांच्याबद्दल न्यूज पाठवलेली आहे. ओके, तर त्यानंतर आपण पुढे जाऊयात. येथे आपल्यासाठी काही गरजेची बातमी नाही आहे पहा. ओके, मनोहर जोशी अनंतात विलीन त्यांच्याबद्दल देण्यात आलेलं आहे पूर्ण बातमी वगैरे इथे, तर शक्य झालं तर तुम्ही वाचून घेऊ शकता. ओके, किंवा मला जर सापडली ना मनोहर जोशी यांच्याबद्दल जे फॅक्ट आहेत बेसिकली ते जर सापडले तर नक्कीच मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देईन तुम्हाला. ओके, काळजी करू नका त्याबद्दल. त्यानंतर डायरेक्टली आपण पुढे गेल्यानंतर पहा अमेरिकेच्या पहिल्या व्यावसायिक अवकाशयानाचे चंद्रावतरण, म्हणजे आता ही जी बातमी आहे ती आपण महाराष्ट्र टाइम्समधून कव्हर करूयात. तर पहा, चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यान उतरवणारा अमेरिका भारतानंतर दुसरा देश, म्हणजे आपल्यासारखंच आपल्यानंतर दुसरा जाणारा म्हणजेच काय अमेरिका आता ठरलेला आहे. पण हे जे चंद्रावर यान उतरवण्यात आलेलं आहे ना हे यान खाजगी आहे. ओके, म्हणजे प्रायव्हेट यान त्यांनी उतरवलेलं आहे व अगदीच पन्नास वर्षानंतर ते यान तिथं म्हणजे चंद्रावर परत एकदा अमेरिका गेलेला आपल्याला इथं दिसत आहे. म्हणजे अपोलो अपोलो सेव्हन्टीन या मिशननंतर आता त्यांनी परत दोन हजार चोवीसमध्येच गेलेले आहेत. तर पहा, अमेरिकेतील एका खाजगी कंपनीने पहिले व्यावसायिक अवकाशयान चंद्रावर उतरवून इतिहास घडवलेला आहे व हे यान पाठवण्यासाठी सहाय्य करणारं कोण आहे तर नासा. ओके, तर ही बातमी तुम्ही लक्षात ठेवा. व यासोबतच पहा या यानाचं नाव काय होतं तर ओडिसिस, सॉरी हां बरोबर आहे, ओडिसिस हे या कंपनीचे म्हणजे इंटर इंट्युटिव्ह मिशन्स या कंपनीने तयार केलेले ओडिसी नावाचे हे अवकाशयान होते. ओके, तर हे नाव लक्षात ठेवा, ओडिसिस हे कोणाचं आहे यान वगैरे अशा पद्धतीने जर म्हटलं तर अमेरिका नासा यांच्यामार्फत हे यान सोडण्यात आलेलं होतं. हे प्लीज तुम्हाला बातमी लक्षात ठेवायची आहे. म्हणजे पहा अगदीच कंबाईन परीक्षेला वगैरे अशा पद्धतीने फॅक्ट बेस्ड प्रश्न येतात, त्यामुळे ते लक्षात ठेवा. पुढे चला, आता ही आपल्यासाठी इथली बातमी काही कामाची नाही, बुक रिव्ह्यू आहेत पण मी रिकमेंड करत नाही, त्यामुळे तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर संस्कृतीचे आवाज, आता अमीन सयानी त्यानंतर फली नरीमन यांच्याबद्दल हा लेख दिलेला आहे, पण यामध्ये काही एक्सप्लेन वगैरे काही करण्यासारखं नाही म्हणून मी या लेखला पण स्किप करतो आहे. व याच्या पूर्वीचं म्हणजे अगदी एक दोन दिवसापूर्वी जेव्हा त्यांचं निधन झालेलं आहे ना त्या दिवशीचं जर तुम्ही लोकसत्ता वाचला असाल तर मग हे वाचण्याची पण काही गरज नाही. मी फरीन फली नरीमन यांच्याबद्दल थोडंसं माहिती दिली होती त्या दिवशी, बाकी अमीन सयानींना थोडंसं तुम्हाला स्वतःहून स्टडी करायचं होतं. ओके, आता मी त्याला डीपमध्ये वगैरे जाणार नाही आहे, कारण अगदी हे फॅक्ट बेस्ड आहे. पहा, फॅक्ट बेस्डला तेवढंसं हात लावणं लावलं नाही तरी चालतं असं माझं मत आहे, त्यामुळे मी पुढे नेतोय पहा तुम्हाला. त्यानंतर अगदीच आजच्या लोकसत्तामध्ये जास्त काही बातम्या नाही आहेत. ओके, त्यानंतर एक पेटीएम आणि याची बातमी आहे ती घेऊन आपण थांबणार आहोत. तर पहा, पेटीएम ॲप कार्यान्वित ठेवण्यासाठी रिझर्व्ह बँकेचे एन पी सी आयला मदतीचे अर्ज. आता एन पी सी आय काय आहे? Okay, N P C I आता याचा फुल फॉर्म अगदीच National Payment Corporation of India. Okay, ही एक काय आहे, नॉन प्रॉफिट कंपनी आहे, नॉन प्रॉफिट कंपनी आहे. ओके, व या कंपनीमध्ये शेअर कोणाचे आहेत तर अगदी S B I, H D F C वगैरे जे सर्व बँक आहेत ना त्या बँकेची मिळून ही कंपनी तयार करण्यात आली आहे. व एन पी सी आय मार्फतच काय चालवण्यात येतं तर U P I. I hope तुम्हाला ही बातमी समजलेली असेल. Okay, National Payment Corporation of India ही आहे. व यासोबतच पहा एन पी सी आयद्वारेच फास्टॅग पण चालवलं जातं. ओके, तर हे आपल्या इकॉनॉमिक्स थ्रू खूप गरजेची बातमी आहे, त्यामुळे याला तुम्ही लक्षात ठेवा. आता एन पी सी आय हे काय करणार आहे, जे Paytm at the rate Paytm, आता माझा जर मोबाईल नंबर घेतला त्याच्या म्हणजे माझं जर पेटीएमचं U P I I D जर विचारलात ना तुम्ही तर माझं जे मोबाईल नंबर आहे त्याच्या बाजूला at the rate Paytm असं असतं पहा, मग ते सध्याला चालू असणार आहे. पण लवकरात लवकर मला त्याला काय करावं लागणार आहे, दुसऱ्या म्हणजे ॲक्सिस बँकेचं असेल तर ए बी एल वगैरे किंवा फोनपेचं असेल तर वाय बी एल येतं पहा, मग किंवा आपलं एस बी आयचं S B I at the rate S B I वगैरे येतं, मग त्यामध्ये मला काय करावं लागणार आहे, त्याला इंटरचेंज वगैरे करून घ्यायचं आहे. मग तोपर्यंत तरी N P C I पेटीएमला मदत करणार आहे, कारण पंधरा मार्च नंतर ही सर्व्हिस निष्क्रिय होणार आहे पेटीएम ॲप. त्याबद्दल ही आर बी आयने काय केलेलं आहे तर एन पी सी आयला साकडं घातलेला आपल्याला दिसून येत आहे. ओके, तर अशा पद्धतीने आजचं लोकसत्ता वृत्तपत्र इथे संपतं. काही जास्त बातम्या कामाच्या नव्हत्या पहा, बाकी ज्या होत्या म्हणजे अगदीच तुम्हाला काही होमवर्क दिलेला आहे मी ते तेवढंसं करून घ्या. बाकी एक्सप्लेनेशनचं जर असेल ना तर मी नक्की तुम्हाला चांगल्या पद्धतीने गाईड करेन. ओके, त्यानंतर आजचं द हिंदू पहा. आजच्या द हिंदूमध्ये पण लोकसत्ता टाईपच बातम्या आहेत, म्हणजे जास्त काही गरजेच्या नव्हत्या, त्यामुळे आपण थोडंसं खुश आहोत. बाकी पहा आता एडिटोरियल पेजवरती आल्यानंतर आपला दोन एडिटोरियल आपला कामाचे दिसत आहे तिथे. ओके, पहिला आहे एक्स फॅक्टर. आता यामध्ये अगदीच काल आपण न्यूज पाहिली होती की ट्विटरने काय केलेलं आहे तर डायरेक्टली पब्लिकली सांगितलं की आम्हाला भारत सरकारकडून दबाव येत आहे व जे जे ॲग्रिकल्चर ज सॉरी जे शेतकरी प्रोटेस्टच्या बाबतीत काही बातम्या किंवा काही पोस्ट वगैरे करत आहेत ट्विटरवरती त्यांचे अकाउंट आम्हाला बॅन करावे लागत आहेत किंवा डिलीट करावे लागत आहेत. तसेच ज्या पोस्ट त्यांनी शेअर केल्या होत्या त्याला पण आम्ही बॅन करत आहोत किंवा डिलीट करत आहोत असं काल ट्विटरनी सॉरी परवा दिवशी ट्विटरनी सांगितलं, बरोबर. मग त्या संदर्भात हा लेख आलेला आहे. व कालचा पण व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला प्रश्न विचारलेला होता की आपल्याकडे अभिव्यक्ती स्वातंत्र्य किती आहे, तर अगदी सर्वांनी उत्तर दिलेले होतात मला आर्टिकल नाईन्टीन ए किंवा आर्टिकल नाईन्टीन वन, बरोबर आहे. मग त्याच बाबतीत परत हा लेख आलेला आहे. आता काल आपण लोकसत्तामध्ये तो पाहिलेला होता, आज ते कुठं आलेला आहे, द हिंदूमध्ये आलेला आहे, बरोबर. मग आता मी याला परत एकदा घेऊ का, तर बिलकुल घेणार नाही, कारण पहा सर्वांना माहिती आहे ट्विटरवरती आपण बातमी काही शेअर करणं किंवा आता मी सध्याला बोलत आहे पहा तुमच्यासमोर माझे विचार किंवा लोकसत्ता आणि द हिंदूचं विश्लेषण घेत आहे, मग मी कोणतं अभिव्यक्ती स्वातंत्र्य वापरत आहे किंवा यूज करत आहे तर अगदीच आर्टिकल नाईन्टीन वन. ओके, म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य मला कोणी दिलेलं आहे तर भारतीय संविधानामध्ये जे मूलभूत हक्क आहे त्यानुसार मला हा अधिकार मिळालेला आहे व त्याचा मी वापर करत आहे, बरोबर आहे हे. मग अगदीच हाच प्रश्न UPSC प्रिलिमला वगैरे विचारला जाऊ शकतो, त्यामुळे आपण हा लेख आता इथं स्किप करतोय कारण सर्वांना त्याची उत्तरं ऑलरेडी माहिती आहेत, बरोबर. त्यानंतर changing the growth paradigm आता हा जो लेख आहे तो अगदी इकॉनॉमिक थोडासा बेस्ड आहे, पण सर्वांना म्हणजे माहिती असेल, काही विद्यार्थ्यांचं इकॉनॉमिक्स सहज झालेलं असेल, म्हणजे अर्थशास्त्राचा सिलेबस जर झालेला असेल तर त्या विद्यार्थ्यांना अगदी थोडक्यात चांगल्या पद्धतीने समजेल असं माझा विश्वास आहे. तरी पण मी तुम्हाला समजावून सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर पहा, एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये काय झालेलं आहे आपल्याकडे, प्राईम मिनिस्टर नरसिंहराव यांच्या काळामध्ये एल पी जी धोरण आलेली आहेत, म्हणजे लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन आणि ग्लोबलायझेशन झालं, बरोबर. मग पहा, लिबरलायझेशन, त्यानंतर प्रायव्हेटायझेशन आणि ग्लोबलायझेशन यामधील जे ग्लोबल ग्लोबलायझेशन आहे म्हणजे आपण काय वैश्विक विश्व सॉरी म्हणजे जागतिक कंपन्या आहेत ना त्यांच्यासाठी आपण दरवाजे खुली केली व दरवाजे खुली केल्यासोबतच आपण काय केलं, लिबरलायझेशन केलं. म्हणजे जे लायसन राज पूर्वी होतं ते लायसन राज बंद करून आपण आता त्यांना काय स्वतंत्ररित्या काम करण्याची मुभा आपण भारतीय सॉरी भारतामध्ये पण त्यांना कं त्या जागतिक कंपन्यांना ती इथं मुभा दिली, बरोबर. मग ती मुभा दिल्यानंतर पहा अगदीच प्रायव्हेट सेक्टर इथं जास्त योगा सॉरी जास्त वेगाने सॉरी जास्त वेगाने त्याचा काय विकास वगैरे होऊ लागला प्रायव्हेट सेक्टरचा, बरोबर आहे. म्हणजे एल पी जीचा आपल्या भारत देशावरती कसा परिणाम झाला तर हे तुम्ही नक्की सांगू शकता. मग याच बेसिसवर झालं काय पहा, हा आपला प्यारा भारत जर असेल तर इथं बेंगळुरू सिटी आहे. मग या बेंगळुरूमध्ये अगदीच एका गोष्टीचा उदय झाला ते म्हणजे कॉल सेंटर, बरोबर. मग आता आपल्याकडे ना इकॉनॉमिक्सचे काही सेक्टर आहेत, एक आहे प्रायमरी, दुसरा आहे सेकंडरी आणि तिसरा आहे टर्शरी, बरोबर, किंवा त्याला आपण सर्व्हिस सेक्टर पण म्हणतो, बरोबर. मग पहा झालं असं की आपल्या सर्व्हिस सेक्टरचा जास्त उदय झाला, ओके, प्रायमरी आणि सेकंडरी सेक्टरचा जास्त उदय न होता आपल्याकडे कॉल सेंटर वाढले. का वाढले तर आपल्याकडे पॉप्युलेशन ऑलरेडी होती पहा, ओके, पॉप्युलेशन ऑलरेडी होती आणि आपल्याकडे पॉप्युलेशन असल्यामुळे लवकर म्हणजे स्वस्तमध्ये काय लेबर मिळू लागलं. आणि पहा अचानकच सगळ्या कंपन्या भारतामध्ये अचानकच आल्या व प्रायव्हेटायझेशन इथं जास्त आलं, कारण गव्हर्नमेंटची जास्त कंपन्या नव्हत्या व जरी असल्या तर एच एम टी वगैरे ज्या कंपन्या होत्या त्या बंद पडण्याच्या कगारावर होत्या, बरोबर. मग या सर्व कारणांमुळे झालं काय पहा, प्रायव्हेटायझेशन जास्त वाढलं आणि ग्लोबलायझेशनमुळे अगदी इथं स्वस्त लेबर मिळत आहे हे जेव्हा समजलं वेस्टर्न कंट्रीजला, त्यांनी लगेच भारतामध्ये काय टाकायला चालू केलं, कॉल सेंटर टाकायला चालू केले. मग पहा कॉल सेंटर जेव्हा आले त्यावेळेस पहिला म्हणजे कृषी क्षेत्राचा उदय झा उदय झाला नाही किंवा कृषी क्षेत्रावर अवलंबून जे दुसरे इंडस्ट्रीयल सेक्टर आहे त्याचा पण उदय झाला नाही, पण टर्शरी सेक्टरचा नक्कीच उदय झाला. का तर डायरेक्टली तिकडून डिमांड आली, आपला जे हे आहेत आपलं जे लेबर फोर्स आहे त्यांना त्यांनी घेऊन काय बेंगलोरमध्ये वगैरे कॉल सेंटर टाकले, बरोबर. मग कॉल सेंटर टाकल्यानंतर पहा जे युथ आहे ते कुठं वळण्यात आलं, टर्शरीकडे वळलं. पण पहिलं आणि दुसरं हे जे क्षेत्र होतं ते तसंच राहिलं, ओके. पण दुसऱ्या देशांचा जर तुम्ही विचार केला, आता यू के युनायटेड किंगडमचा जर विचार केला तर तिथला कसा विकास झालेला आहे, ओके. तर पहा पहिल्यांदा तिथं काय कृषीचा विकास झाला, कृषीचा विकास झाल्यानंतर त्याच्यावरती प्रक्रिया करून जे उद्योगधंदे आहेत ते विकास झाले, म्हणजे प्रायमरी त्यानंतर सेकंडरी उद्योगधंद्याचा विका विकास झाला, त्यानंतर टर्शरीचा विकास तिथं झालेला होता. त्यामुळे पहा पहिल्यांदा प्रायमरीचा जेव्हा विकास झालेला होता किंवा अगदी जर तुम्ही जर सांगायचं म्हटलं तर भारतामध्ये कापसाची वगैरे त्यांनी निर्यात वगैरे कशामुळे करायची, म्हणजे तिकडे कशामुळे ते घेऊन जायचे किंवा निळीची शेती वगैरे कशामुळे करायला लागायची ती, तर त्या त्याचं मागचं नेमकं कारण तेच होतं ना की त्यांना प्रा जे ही आहे सेकंडरी इकॉनॉमीसाठी त्यांना काय प्रायमरी सेक्टरचा जास्त म्हणजे फायदा करून घ्यायचा होता, म्हणजे कच्चा माल त्यांना जास्तीत जास्त हवा होता व कच्चा माल कुठं उपयोगात होतो तर सेकंडरी सेक्टरमध्ये त्याचा जास्त उप उपयोग होतो, बरोबर. मग या दोन कारणासाठीच मॉडर्न हिस्ट्रीमध्ये तुम्ही शिकता पहा, ओके, की त्यांनी आपली पिळवणूक वगैरे केली, भारतीयांमधून खूप ड्रेन ऑफ वेल्थ वगैरे झालेली आहे आपली. मग अगदी पहा ब्रिटनचा विकास कसं झाला, पहिल्यांदा प्रायमरी सेक्टरचा विकास, त्यानंतर सेकंडरी सेक्टरचा, मग त्यानंतर पहा टर्शरी सेक्टरचा. म्हणजे प्रत्येकाजवळ जेव्हा पैसे येतात त्यावेळेस सर्व्हिस सेक्टर वगैरे तिथं उदय होतो. जसं आता पहा आज आपल्याकडे जर पैसा नसेल तर आपण काय टू एसने प्रवास करतो, म्हणजे रेल्वेमध्ये म्हणतोय, व तेव्हा आपण जास्त अगदीच थोडासा जास्त पैसा जर असेल तर आपण स्लीपरने, व त्याच्यापेक्षा आपण जेव्हा सर्व्हिसमध्ये वगैरे जाऊ त्यावेळेस आपण ए सी कोचनेच प्रवास करतो, बरोबर आहे, किंवा फ्लाईटने प्रवास करतो. मग अगदी तसं आहे पहा इथे पहिल्यांदा अगदी आपण शेतकरी होतो, मग त्या शेतातून आपण उद्योगधंदे वगैरे उभारली, मग त्याच्या पुढे गेल्यानंतर पहा आपण टर्शरी सेक्टर म्हणजे सर्व्हिस सेक्टरचा उदय केलेला होता युकेमध्ये. पण भारतामध्ये भानगड अशी झाली की पहिले आणि सेकंडरी सॉरी प्राथमिक आणि द्वितीय क्षेत्राचा विकास न होता डायरेक्टली आपण तृतीय क्षेत्राकडे वळलो. का तर आपल्याकडे लेबर फोर्स जास्त होतं व लेबर फोर्सची मागणी वेस्टर्न कंट्रीजमधून आली व वेस्टर्न कंट्रीजचे जे कॉल सेंटर आहेत ते भारतामध्ये लागू झाले, बरोबर आहे. I hope तुम्हाला हा पॉईंट क्लिअर आहे. मग वेस्टर्न कंट्रीचे कॉल सेंटर भारतामध्ये उदय झाल्यानंतर पहा आपल्या कृषी क्षेत्रामध्ये काय थोडीशी कमतरता निर्माण झाली, कमतरता कृषी क्षेत्रामध्ये निर्माण झाली, तीच कमतरता पुढे कुठं उद्योग क्षेत्रामध्ये पण निर्माण झाली. कशामुळे म्हणतोय पहा, कृषी क्षेत्रामध्ये काय झालं, आता अगदीच आपला आपल्यापैकी जास्त सर्रास विद्यार्थ्यांना आपण आता अगदी पहा म्हणजे याला तुम्ही मनावर वगैरे घेत जाऊ नका माझ्या लेक्चर्सला आपण, पण अगदी उदाहरण देण्यासाठी मला असे उदाहरण सॉरी म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर समजण्यासाठी असे उदाहरण वगैरे घ्यावे लागतात. आता पहा आपल्यापैकी बहुतांश जणांना शेतांमध्ये वगैरे काम करायचं नाही. आता अगदीच त्याला नैसर्गिक कारणे पण जबाबदार आहेत, ते मान्य करूयात आपण. मराठवाड्यामध्ये तर ही अगदी खूपच भयावह स्थिती आहे, बरोबर. मग आपल्याला शासकीय नोकरी कशासाठी गरजेची आहे तर तेच कारण आहे. आपली जी मिडल क्लास फॅमिली आहे त्याला थोडंसं वरच्या स्तरावर जर घेऊन जायचं म्हटलं तर आज आपल्याला कोणतं साधन आहे, फक्त एक नोकरी आहे. शासकीय नोकरी हेच आपल्याकडे एक साधन आहे जे आपलं फॅमिलीचं जे बॅकग्राऊंड आहे ते चेंज करू शकतं. बाकी अन्य कोणतं साधन आपल्याला इथं दिसत नाही, कारण शेती जर करायची म्हटलं तर निसर्ग वगैरे साथ देत नाही. ओके, आता अगदीच मूवीमध्ये वगैरे तर दाखवलं जातं की अगदी आपण म्हणजे शेतीमधून पण भरपूर काही करू शकतो, अगदी मान्य आहे पहा, करू शकतो, पण आपल्या प आपली परिस्थिती वगैरे तशा पद्धतीने अनुकूल नाही आहे. ओके, मग ह्या सर्व कारणामुळे आपल्याला काय पाहावं लागतं पहा, तर कृषी क्षेत्रामध्ये अगदी आज घडीला पण पहा युवा कुठं वळत आहे, टर्शरीकडे वळत आहे, बरोबर. मग कृषी क्षेत्रामध्ये आज युवा काम करत नाही आहे किंवा कमी होत आहे तिथे रेट, बरोबर. मग कृषी क्षेत्रामध्ये युवा काम करत नसल्यामुळे काय होतं पहा, कृषीचे जे माल वगैरे आहे त्याचं उत्पादन कमी होतं, बरोबर. उत्पादन कमी झाल्यानंतर कच्च्या मालाची कमतरता अगदीच जास्त राहील. ओके, कच्च्या मालाची कमतरता राहील. मग कच्च्या मालाची कमतरता असल्यामुळे प्रॉब्लेम काय होतो, सेकंडरी उद्योग किंवा त्याच्यावरती प्रक्रिया उद्योगा सॉरी कच्च्या मालावर आधारित जे द्वितीयक उद्योग आहेत त्यांना तिथे माल वगैरे मिळणार आहे का, कच्चा माल वगैरे मिळणार आहे का, बिलकुल मिळणार नाही. त्यामुळे सेकंडरी जे उद्योग आहेत ते पण बंद पडणार का नाही, तर अगदीच बंद पडत आहेत. मग याचं जर बेस्ट उदाहरण जर म्हटलं तर मागच्या सॉरी लास्ट इयर दिवाळीमध्ये म्हणजे दोन हजार तेवीसची दिवाळी तुम्हाला आठवत असेल, त्यावेळेस आपण वृत्तपत्र विश्लेषणमध्ये हातमाग उद्योग महाराष्ट्रातील बंद पडत होते. म्हणजे पंधरा दिवसांसाठी त्यांनी काय बंदच केलेलं होतं. दिवाळीमध्ये त्यांनी डायरेक्टली सुट्ट्या जाहीर केल्या होत्या हातमाग उद्योग सॉरी हातमाग उद्योगाच्या मुंबईमध्ये, बरोबर. मग त्याचं नेमकं कारणच ते आहे, कारण आपल्याला पहा आज सध्याला युथ शेतीकडे वळत नाहीये व शेतीकडे जरी वळला तर परिस्थिती वगैरे तशा पद्धतीने राहिलीच नाहीये, किंवा आता यावर्षी अल निनोचा प्रभाव त्यामुळे दुष्काळ पडण्याचे जास्त चान्सेस. मग असं असल्यानंतर पहा युथ शेतीकडे कसं वळेल, मग डायरेक्टली आपल्याला काय भारत देश आता टर्शरी शेत सॉरी टर्शरी शेत सेक्टरवरती जास्त प्राधान्य देत आहे असं आपलं इथं प्रॉब्लेमॅटिक सिच्युएशन दिसत आहे. मग लेखक तेच म्हणत आहेत की आपल्याला जर टर्शरी सेक्टरवरती जर सॉरी भारताची जर ग्रोथ जर चेक करायची असेल किंवा आपल्याला जर इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंट जर भारताची करायची असेल, आता पहा इन्क्लुझिव्ह अँड सस्टेनेबल डेव्हलपमेंट म्हणजे शाश्वत विकास जर देशाचा करायचा असेल आपल्याला तर तिन्ही सेक्टरला पाहावं लागेल. म्हणजे फक्त एक आणि दोन सेक्टर किंवा फक्त टर्शरी सेक्टरवर आपला अवलंबून राहून चालत नाही, तर आपल्याला अगदीच अन्नधान्य पण कमवायचं आहे, त्यानंतर त्याच्यावरती प्रक्रिया केलेले उद्योग पण आणायचे आहेत पुढे, त्यासोबतच सर्व्हिस सेक्टरमध्ये पण आपल्याला बरोबर वाटा द्यायला पाहिजे. मग यासाठी त्यांनी काही सोल्युशन दिलेले आहेत पहा. त्यांनी आता अगदी जवाहरलाल नेहरू यांच्या काळात गेलेले आहेत. तिथं काय झालं होतं पहा, पूर्वी स्टील सेक्टर आलेलं होतं. ओके, स्टील सेक्टरमुळे अगदीच वाहन वाहन वगैरे आहेत ना त्याला चालना मिळाली. त्यानंतर जे पूल बांधणी उद्योग आहेत किंवा कॉन्क्रीटचे जे उद्योग आहेत तिथं सगळीकडे स्टीलमुळे चालना मिळालेली आहे. म्हणजे टाटा स्टील जे आहे त्या एका कंपनीमुळे अगदी भारत देशामध्ये इंडस्ट्रीयल ग्रोथ आपल्याला वाढलेली दिसते. मग अगदी तशाच पद्धतीने आपल्या देशामध्ये आज जर घडीला आपल्याला युथला जर म्हणजे परत एकदा प्राथमिक आणि द्वितीयक त्यानंतर तृतीयक सेक्टरकडे जर वळवायचं म्हटलं तर आपल्याला काय सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स जे आहेत त्यानुसार काम करणं खूप गरजेचं आहे, बरोबर. मग यालाच आधारित आपण काय क्लायमेट चेंज पण इथं येतं. ओके, म्हणजे पहा आज घडीला क्लायमेट चेंजमुळे आपल्याला काय परिणाम वगैरे दिसत आहे तर अगदी सर्वांना सांगता येतं. पहा क्लायमेट चेंजमुळे अगदीच आता यावर्षी दुष्काळ पडण्याची स्थिती वगैरे आली, बरोबर. मग इथं प्राथमिक क्षेत्र सॉरी प्राथमिक जे क्षेत्र आहे त्याच्यावर याचा परिणाम होणार की नाही तर बिलकुल होणार आहे. शेतीवर त्याचे परिणाम म्हणजे खूपच विपरीत वगैरे होणार आहेत. मग आता इथं काय करू शकतो तर प्रत्येकाने झाड वगैरे लावू शकतो. म्हणजे आता अगदीच हे साधारण गोष्ट झाली, सॉरी म्हणजे अगदी आता असे इथं लेखकांनी दिले नाही आहेत पर्याय, म्हणजे झाड वगैरे लावा, पण यांनी इथं जास्त लार्ज स्केलवरती म्हटलेलं आहे. पण मी काय केलेलं आहे याला थोडंसं आपल्या परीने समजवण्याचा प्रयत्न करतोय. पहा क्लायमेट चेंजला टॅकल पहिल्यांदा आपल्याला करावं लागेल. म्हणजे अगदी मोठा घास खायचा आहे ना आपला, हे एक मोठा तुकडा आहे तर याला आपण डायरेक्टली आपण तोंडात वगैरे घालू शकत नाही, तर आपण काय करूयात याचे थोडे थोडे पीसेस करूयात, मग त्यावेळेस आपल्याला याला खाता येईल. अगदी तशा पद्धतीने आहे. जर आपला प्राथमिक आणि द्वितीय क्षेत्राचा जर विकास करायला हवा सॉरी म्हणजे करायचा आहे तर जे ग्रीन रिव्होल्युशन झालेलं आहे पहा त्या ग्रीन रिव्होल्युशनला आपण थोड्याशा नेक्स्ट लेवलवरती वगैरे घेऊन जाऊ शकतो. कारण पहा क्लायमेट चेंजमुळे आपली काय झालेली आहे, दुष्काळ पडणार आहे. मग या दुष्काळामध्ये कोणतं पीक वगैरे येऊ शकतं का, अशा पद्धतीने परत green revolution two point O जर इथं आणलं तर ते बेटर होईल ना. ओके, म्हणजे पहा जे स्वामीनाथन यांनी जे केलेलं आहे अगदी तशा पद्धतीने नेक्स्ट लेवलवरती आपल्याला घेऊन जाता येईल का. त्यानंतर फर्टिलायझर जे आहेत त्याचं कदाचित कशा पद्धतीने वापर वगैरे करता येईल हे पण पाहणं इथं आपल्याला सॉरी काय म्हणू शकतो आपण त्याचं पण कशा पद्धतीने वापर करता येईल किंवा ह्या क्लायमेट चेंजला त्याचं आणि क्लायमेट चेंजचं जास्त अनुकूल परिणाम वगैरे कसे होतील हे आपलं पाहणं इथं खूप गरजेचं आहे असं लेखित लेखक म्हणतात. त्यानंतर पहा प्लास्टिकबद्दल पण त्यांनी म्हटलेले आहेत. आता प्लास्टिकचा वापर म्हणजे अगदी भारत देशामध्ये तर प्लास्टिकचा वापर सर्रास आहे, बरोबर आहे. मग प्लास्टिक जे आहे त्याचा वापर आपण चांगल्या पद्धतीने पण करू शकतो किंवा त्याचा वापर वाईट पण होतो, जसं की क्लायमेट चेंजवर पण त्याचे विपरीत परिणाम आहेत. ओके, मग अगदीच प्लास्टिकचा वापर करून आपण जे स्टीलचं काम कर होत आहे अगदी तशाच पद्धतीने जर प्लास्टिकचा वापर करून पण आपला जर स्टीलचं काम जर होत असेल तर आपण प्लास्टिकवरकडे पण जाऊ शकतो. म्हणजे पहा आपला अगदी टॅकल तर काय, आपलं ध्येय तर काय इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंट किंवा सस्टेनेबल डेव्हलपमेंट. ओके, म्हणजे देशाचा विकास तर आपला करायचा आहे पण कशा पद्धतीने, शाश्वत पद्धतीने आपला देशाचा विकास करायचा आहे. मग त्यासाठी क्लायमेट चेंजला आपण न धक्का न देता आपलं जे काही करता येईल तशा पद्धतीने आपण करत राहणं प्रयत्न हे त्यांनी तिथं म्हटलेलं आहे. व हे करत असताना पहा प्राथमिक क्षेत्राकडे दुर्लक्ष तर करायचंच नाही आहे. का करायचं नाही म्हणतोय मी, कारण फूड, ओके, फूड सिक्युरिटी आपल्याकडे असणं खूप गरजेचं आहे. मग यासाठीच लेखक म्हणतात इथे की आपण fundamental than steel, concrete and plastic, म्हणजे पहा अगदी स्टील असू द्या, कॉन्क्रीट असू द्या किंवा प्लास्टिक असू द्या, याचेही पहिल्यांदा आपलं प्राधान्य कुठं फूडला असलं पाहिजे. म्हणजेच काय, प्राथमिक क्षेत्राला आपलं प्राय प्रायोरिटी प्राथमिक क्षेत्रालाच असली पाहिजे असं इथं लेखक म्हणतात. व अगदी प्राथमिक क्षेत्राचा जर विकास झाला म्हणजे आपण जे जे प्रयत्न करता येतील त्या पद्धतीने जर आपण प्राथमिक क्षेत्राचा जर विकास केला तर याचे परिणाम कशा पद्धतीने सेकंडरी सेक्टरवरती दिसतील. मग सेकंडरी क्षेत्राचा विकास झाल्यानंतर पहा टर्शरी सेक्टर आपोआप परत एकदा जोमाने वगैरे उदयास येईल. अन्यथा पहा आपण फक्त टर्शरी सेक्टरचा उदय करून जे प्राथमिक आणि द्वितीय क्षेत्र आहे त्याला अगदीच खोलात घेऊन जाऊ शकतो असं इथं लेखक एक चिंता पण व्यक्त करत आहेत. ओके, मग आता इथं दोन चार मी सोल्युशन इथं त्यांनी जे दिलेले आहेत ते पण मी सोल्युशन सांगितलेले आहेत. त्यानंतर आणखीन पुढे गेल्यानंतर पहा system science reveal that the local system solution cooperatively developed by communities in their own villages and towns are the way to solve global system problems of climate change and inequitable economic growth. म्हणजे पहा क्लायमेट चेंजला आणखीन एकदा चॅलेंज सॉरी म्हणजे त्याला आणखीन जर सोल्युशन वगैरे जर पाहिजे असतील तर अगदी आपण काय करू शकतो, लोकल लेवलवरती क्लायमेट चेंज आपण टॅकल करू शकतो. जसं की म्हणजे आता पहा आपला जो जास्त जास्त जमीन वगैरे जर नसेल तर आपण काय सर्वजण एकत्र मिळून येऊन शेती वगैरे करू शकतो तिथे. ओके, मग पहा अगदी इथं प्रॉब्लेम काय होतं म्हणजे सर्वजण एकत्र मिळून शेती केल्यानंतर काय होणार आहे पहा, आपण एका आपल्या छोट्याशा शेतामध्ये जर आपल्याला जास्त पीक पाहिजे असेल तर काय करतो आपण फर्टिलायझरचा जास्त वापर करतो, म्हणजे मला पीक पाहिजेच पाहिजे. पण आपण सगळेजण एकत्र मिळून जर येऊन शेती करू लागलो तर काय होतं आपण थोडं थोडं फर्टिलायझर वगैरे यूज करतो, त्यानंतर आपल्याला लार्ज तिथून काय प्रोडक्टिव्हिटी लार्ज वगैरे काढता येते. मग असं लेखक म्हणतात की आपल्याला लोकल लेवलवरती काम करणं खूप गरजेचं आहे. ओके, I hope तुम्हाला समजत आहे. त्यानंतर गांधीयन प्रिन्सिपलचा पण इथं त्यांनी उपयोग केलेला आहे, कारण पहा महात्मा गांधी पण तेच म्हणायचे की खेड्याकडे चला व इंडस्ट्रीयल सेक्टरला तुम्ही आत्ताच आणू नका भारतामध्ये. म्हणजे पहा तुम्हाला आठवत असेल एकोणीसशे अडतीसमध्ये जेव्हा सुभाषचंद्र बोस आणि नेहरू हे समाजवादाकडे जेव्हा झुकलेले होते त्यावेळेस गांधी यांनी विरोध केला होता नेहरू आणि सुभाषचंद्र बोस दोघांना पण. ओके, का तर इंडस्ट्रीयल सेक्टरला तुम्ही अद्याप भारतामध्ये आणू नका असं महात्मा गांधींनी म्हटलेलं होतं. का म्हणतोय पहा, आजपर्यंत तुम्ही आता पण जर गावात पाहिलात म्हणजे खेडेगावात जर तुम्ही पाहिलात तर आज पण खेडी ही स्वयंपूर्ण आहेत, म्हणजे जेमतेम तरी स्वयंपूर्ण आहेत. म्हणजे अगदीच जर हेअर कटिंग जरी करायची असेल तर तिथल्या तिथं आपल्याला हेअर कटिंगवाला वगैरे मिळतो, म्हणजे त्यांना आपण धान्य वगैरे देतो आणि तो आपली हेअर कटिंग करतो. अगदी तशा पद्धतीने खेडी पूर्वी पण स्वयंपूर्ण होती, बरोबर. मग पहा, खेडी स्वयंपूर्ण असल्यानंतर त्यांची जी ही आहेत त्यांच्या गरजा जे आहेत त्या खेड्यातच भागायच्या. पण आता सिटीमध्ये तसं झालेलं आहे का, आपण कोणाला धान्य देऊन वगैरे आपली हेअर कट करतो का? बिलकुल करू शकतच नाही ना, कारण प्रत्येकाच्या गरजा वगैरे वगैरे वेगळ्या झालेल्या आहेत. त्यामुळे इथं इंडस्ट्रीयल जी ग्रोथ झाली ना याचे परिणाम आपल्याला हे दिसून येत आहेत. त्यामुळेच महात्मा गांधींनी त्यावेळेसच म्हटलं होतं की गरजांना आपल्या गरजा इथल्या इथं भागत असतील तर आपण काय करा, खेड्यामध्येच स्वयंपूर्ण वगैरे राहण्याचा प्रयत्न करा असं महात्मा गांधींनी म्हटलेलं होतं. पण कदाचित ते काळाच्या ओघात महागात सॉरी काळाच्या ओघामध्ये महात्मा गांधीजी गांधीजींचे जे प्रिन्सिपल आहेत ते आपण थोडेसे दुरावून वा पुढे आलो की काय असं आपलं एक परत एकदा आत्मचिंतन करण्याची गरज आहे असं इथं लेखक नक्कीच सांगत आहेत. ओके, तर I hope तुम्हाला हा लेख अगदी योग्यरित्या समजलेला असेल. म्हणजे सोल्युशन फक्त तुम्हाला आणखीन यामध्ये आता पहा दोन तीनच त्यांनी सोल्युशन दिले होते, बाकी यामध्ये तुम्हाला अगदीच काही सोल्युशन वगैरे टाकता येतात का ते नक्कीच तुम्ही अगदी याचा विचार करून म्हणजे थोडंसं लिहिण्याचा तुम्ही नक्की प्रयत्न करू शकता. ओके, I hope तुम्हाला हा लेख समजलेला असेल. त्यानंतर एन बी टेन हे आपल्यासाठी काही गरजेचं नाही आहे. बाकीचे पहा न्यूज ग्राउंड झिरो रिपोर्ट आहे हे वेस्ट बेंगालमधील, पण ही पण आपल्यासाठी गरजेचे नाही. जर एखाद्याला जर्नलिझम वगैरे करायचं असेल तर हे नक्की रिपोर्ट वाचू शकता, पण यू पी एस सीसाठीच्या जे ॲस्पिरंट आहेत त्यांना मी हे रेकमेंड करत नाही. तर अशा पद्धतीने आपण आता इथे थांबूयात. जर काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.